बातमी आहे नारायण राणे यांच्या संदर्भात. नारायण राणे यांच्या शक्ती प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे. किरण सामंत रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे हे महायुतीचे उमेदवार आहेत. नारायण राणे यांच्या शक्ती प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे. किरण सामंत हे नारायण राणे यांच्या शक्ती प्रदर्शनाला उपस्थित आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे हे महायुतीचे उमेदवार आहेत. नारायण राणे यांच्या शक्ती प्रदर्शनाला किरण सामंत उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कार्यकर्त्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी, पाहुयात.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी आज केंद्रीय मंत्री नारायण राणे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मात्र बघितलं तर मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्गातून कार्यकर्ते आहेत ते रत्नागिरीच्या दिशेने रवाना होताना दिसत आहेत आणि विशेष म्हणजे यावेळी शक्ती प्रदर्शनही होताना दिसतंय. म-, मला सांगा, आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातून भाजपचे आणि महायुतीचे किती प-, जे कार्यकर्ते आहेत ते रवाना होणार आहेत?
मुळात भारतीय जनता पार्टीमध्ये उत्साह आहे, कारण गेली अनेक वर्ष आम्हाला हा मतदारसंघ कमळ या चिन्हावर लढायलाच मिळाला नव्हता. त्यामुळे सगळे भारतीय जनता पार्टीचे आमचे सगळे कार्यकर्ते खुश आहेत आणि नारायण राणे साहेबांच्या रूपाने एक आम्ही खासदार आता पुन्हा एकदा दिल्लीत पाठवणार आहोत. आणि मला तर असं वाटतं की पस्तीस ते चाळीस हजार कार्यकर्ते कमीत कमी असावेत असं एकंदरीत, कारण आता ह्या ज्या गाड्या चालल्या आहेत आमच्या जवळजवळ दहा ते पंधरा हजार कार्यकर्ते आतापर्यंत पुढे गेलेले आहेत, म्हणजे अधिकही अधिक चालू आहे.
तर सिंधुदुर्गातून तिथला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी, पाहुयात.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी आज केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि इथे बघितलं तर मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन आहे. या, अ, जो जी रॅली आहे ती आता उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात आहे. याच्यामध्ये बघितलं तर स्वतः केंद्रीय मंत्री नारायण राणे त्यांच्या समवेत गोव्याचे मुख्यमंत्री, अ, म-, यांच्या समवेत प्रमोद सावंत आहेत, त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, तसेच, अ, जे इथले शिवसेनेचे इच्छुक उमेदवार होते किरण सामंत यांचाही समावेश आहे आणि विशेष म्हणजे, अ, उद्योगमंत्री उदय सामंत हेही या रॅलीमध्ये साम-, समाविष्ट झालेत. बघितलं तर मोठ्या प्रमाणात हा जो रॅली आहे ही आहे आणि जनसमुदाय मोठ्या प्रमाणात उसळलेला आहे. अ, उमेदवारी अर्ज भरल्यानंतर ते कार्यकर्त्यांशी संबोधित करणार आहेत. मात्र मोठ्या प्रमाणात जे महायुतीचं, अ, जे शक्ती प्रदर्शन आहे ते इथे होताना दिसतंय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, अ, रत्नागिरी.
नारायण राणे यांच्या शक्ती प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे किरण सामंत हे शक्ती प्रदर्शनामध्ये उपस्थित आहेत. किरण सामंत हे रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी इच्छुक होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र नारायण राणे यांच्या शक्ती प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या शक्ती प्रदर्शनाला उपस्थित आहेत. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नारायण राणे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. पाहूयात.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायणरावजी राणे हे निवडणूक अर्ज सादर करता आहेत. निवडणूक अर्ज सादर करण्याकरता मी स्वतः तिथे उपस्थित राहणार होतो, मात्र आज नागपूरमध्ये मतदान आहे आणि त्यानंतर वर्धेला माननीय मोदी साहेबांची सभा आहे, त्यामुळे मला येता आलं नाही. पण निश्चितपणे येत्या प्रचाराच्या दरम्यान मी त्या ठिकाणी येईन आणि माझ्या राणे साहेबांना आणि सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत.